मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. वैष्णव वैटे हिंगणगावकरांचा पिस्टन आणि त्याच्या जोडीला पळाला निरंजन हाके काळजकरांचा लकी. लकी आणि पिस्टनची सुंदर गाडी आणली. सूर्य ड्रायव्हर मोळकरांनी गाडी सेमीसाठी पात्र केली. सुंदर अशी गाडी आणली होती 37 मध्ये सूर्य ड्रायव्हर मोळकराने, त्याबद्दल पिस्टन आणि लकीची गाडी आणली त्याबद्दल सूरजसाठी राय डॉक्टर हिंगणगावकर यांच्याकडून 300 रुपयाचं बक्षीस.
सुटला. गट क्रमांक या मैदानातील 37 पळतोय. 37 मध्ये कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर आणि बारका आणि कवळा लुसलुसीत सोन्याचं निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक 37 चा निकाल. 37 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून पाहिलेली गाडी श्रीराम हनुमान बसून अभिनंदन शेठ कांकारिया पाटोदा ऋषीभैया सोनवणे चैतन्यभैया फडतरे सपकाळवाडी यांचा आदत किंग रुद्र आणि नंद्या या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या सोन्याचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
ते बारकं बारकं दिसते का?
हा.
ते गावलं होतं आत्ता गाडी खाली.
मागाशी 36 मध्ये सुंदर अशी गाडी आणली सूर्य ड्रायव्हर मोळकराने, त्याबद्दल निरंजन हाके काळज यांच्याकडून सूर्य ड्रायव्हर साठी 500 रुपयाचं बक्षीस आहे, त्यांच्याकडूनच घेऊन जायचंय.